पक्ष आणि चिन्ह हातातून गेल्यानंतर आक्रमक झालेल्या ठाकरे गटाने आता थेट मुख्यमंत्री eknath shinde यांना वेगवेगळ्या घटनांवरून टार्गेट करण्यास सुरुवात केली आहे. त्यातच आता महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या घटना घडल्या आहेत. त्यावरून संजय राऊत यांनी थेट मुख्यमंत्र्यांना टार्गेट केलंय.
महाराष्ट्रामध्ये
मुख्यमंत्र्यांचे गुन्हेगारांसोबतचे फोटो ट्विट करत संजय राऊत यांनी एक सपाटाच लावलाय. यामुळे शिंदेंची प्रतिमा मलिन होतेय का अशी चर्चा सुरू झाली आहे. पण ठाकरेंना देखील आता शिंदे गटातर्फे उत्तर देण्यात आलंय. ज्या गुन्हेगाराचे फोटो संजय राऊतांनी ट्विट केले तो गुन्हेगार हा ठाकरेंच्या सेनेचा शाखा प्रमुख होता असा दावाच करण्यात आलाय. यामध्ये त्यांनी नुकताच फोटो ट्विट केला. त्यात ते म्हणतात, हे आहेत लालसिंग महोदय, त्यांच्यावर अनेक आरोप असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला आहे. त्याआधी राऊतांनी आणखी एक फोटो ट्विट करत सवाल विचारले होते. नाशिक शहर परिसरात हत्या, अपहरण, दरोडे यासारखे गंभीर गुन्हे दाखल असलेला व्यंकट मोरे याचा मुख्यमंत्र्यांसोबतचा फोटो त्यांनी ट्विट केला होता. त्याआधी राऊतांनी अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडणाऱ्या मॉरिश याने चार दिवसांपूर्वीच मुख्यमंत्र्यांना भेटल्याचा फोटो ट्विट करत खळबळ उडवून दिली होती. याच आरोपांच्या फैरींमध्ये ठाणे, पुणे परिसरामध्ये हत्या, अपहरण, सोन्या चांदीच्या दुकानांवर दरोडे अशा गुन्ह्यांमध्ये सहभागी असल्याचा आरोप असलेल्या लोकांचं स्वागत मुख्यमंत्री करत असल्याचा आरोप करत राऊतांनी फोटो ट्विट केला होता. त्याआधी पुण्यातील गुंडांची परेड घेणाऱ्या पोलिसांनाही राऊतांनी एक फोटो ट्विट करत सवाल विचारला होता. खून, खुनाचा प्रयत्न, चोरी, अपहरण असे गुन्हे आणि मोकामधून नुकताच बाहेर आलेल्या आरोपीचा हा फोटो होता.
महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री कुठे आहेत ही आता आम्ही जाहिरात देत आहोत. लापता. हा, कुठे आहेत गृहमंत्री? मुख्यमंत्र्यांचा काल वाढदिवस झाला असं कळलं, सेल्फी वगैरे घेतलेले आहेत गुंडांबरोबर, आधीचे नंतरचे. आणि काल मला असं कळलं की त्यांनी कोणाला फोटोज काढू दिले नाहीत. फोटो आणि व्हिडिओ बॅन होता काल, बरोबर ना? पण तरीसुद्धा ते आमच्याकडे आहेत, तरीसुद्धा आमच्याकडे आहेत काही फोटो. कोण भेटले, डॉन कोण होते, माफिया कोण होते, मर्डरर कोण होते, पण ठीक आहे. महाराष्ट्रामधली कायदा आणि सुव्यवस्था हा सध्या अत्यंत चिंतेचा विषय आहे आणि त्याहीपेक्षा या महाराष्ट्रावरती एक निष्क्रिय गृहमंत्री लादले आहेत, हा त्यापेक्षा चिंतेचा विषय आहे.
एकूणच दररोज मुख्यमंत्र्यांचे गुंडांसोबतचे फोटो ट्विट करत राऊतांनी शिंदेंची अडचण केली आहे. आता त्यावर मुख्यमंत्र्यांच्या गटातर्फे उत्तर देण्यात आलंय.
यात संजय राऊत यांनी नुकताच ट्विट केलेला लालसिंह हा शिवसेनेचा गेली पंधरा वर्षे शाखा प्रमुख होता. त्याचे uddhav thackeray, आदित्य ठाकरे आणि स्वतः संजय राऊत यांच्यासोबत अनेक फोटो आहेत असा दावा करत ते फोटोही शिंदे गटानं प्रसिद्ध केलेत. त्यामुळे आता फोटोंचा हा खेळ ठाकरे गटावरही उलटला आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे.